काहीतरी आणावं खायला, वडापाव काही.
वडापाव.
मग आधी तर लय म्हणत होते काय खायचं काय खायचं, मग आता आणावं ना काहीतरी खायला.
आता वडापाव नाही.
ह.
एवढा वडे आणावं लागतील तुला आता.
केवढा वडे?
तोंडावर फेकून आणायला.
मग काय झालं, मी काय माणूस नाही का वडे खायला? काय होते वडे खायला? दुसरं आणावं काही चायनीज बिनीज. आधी तर लय चाळी होती.
ते तिकडे तुझ्या मम्मीला सांग.
कुठं?
ते तिकडे.
तुम्हाला सांगते, तुम्ही आणत नाहीत का? आई मम्मीला सांगत असेल का वडापाव आणायचं?
हा, मग मम्मीने आणले तर मी देतो ना त्यांच्याकडे पैसे.
कशाला, तुम्ही जा ना.
त्यांना म्हणा आणा जाऊन.
तुम्हाला काय झालं?
हम्म.
गाडीवर जायचं आणि घेऊन यायचं. अरे वडापाव खाल्ला सारखं ते शिरा पिऊ पिऊ कटाळा आलाय नुसतं.
हो ना. मग शिरा.
मला भूक लागा लागली. शिरा.
मटण खाती का?
हा, मटण बाजरीची भाकर ते खा वाटली.
हम्म.
मटणाची भाजी बरं का तिखट.
हा.
चरसरीत मस्त झणझणीत.
आका, तिला मटणाची झणझणीत भाजी दी.
मटणाची भाजी, बाजरीची भाकर कडक, भात केला बरं आता
मटण शिजव.
ते माशा आणा ना पुरीच्या तोंडावर, नुसतं तिथं बसला तर. कशाला झोपलास तिथं? हा.
झोप आहे.
नुसतं थोडं तोंडावरच काढावा, गरमत आहे मरणाचं. मी उतरू का खाली?
जा पळ.
हा.
जा पळ तिकडे.
मी उतरत नाही खाली, देऊन झोपा. हा, इथं मला आराम करून द्यावा का काय?
हा मग. सार. अरे मग मला नाही का जीव? तुला जीव आहे का?
मग खाली जागा नाही का तुम्हाला? माझ्यासाठी बाद आहे ती स्पेशल, माहिती का, आमच्या दोघी मालिकीसाठी. कळलं का?
जा तिकडे पळ.
तिकडं कुठं पळलं?
झोपू दे मला.
हा, झोपू दे खाली. काय ते बघा बरं तिकडं अण्णा कशी बसले ते बघा, माझी मम्मी कशी बसली.
तुला काही काम नाही. हा.
तुम्हाला खाली काय मुंगळे टोचत होय, मुंगळे चावत होय.
हो ना, मुंगळे टोचत आहे.
<laughs> हसू नका मग.
हा, हसू नका मग काय.
कूलर लावा, मला तर गरम लागलंय, घाम यायला लागलाय.
कूलर लावा आता ते.
ते कूलर आणून ठेवलंय कशाला नुसतं.
लाईट आहे का?
लाईट नाही तर कशी?
कुठे?
लाईट घ्यावा मग. लहान लेकराला मच्छर चावत तिथं. 15 दिवस झाले लाईट नाही. काहीतरी करावं लाईटीसाठी.
काय करावं लाईटीचं? लाईटीचं लय अवघड आहे बारके.
बघा बरं पोरगी कशी झोपली मस्त क्यूट आणि कोणासारखी दिसती? माझ्यासारखी आहे की नाही?
तुझ्या दातासारखी.
<laughs>
फेगड्या.
आणि तुमचे कसे दात?
फेगड्या दातासारखी.
आणि तुमचे लय सर्व लंबे पांढरे शिपीत मस्त याच्यावानी दुधासारखेच आहेत.
हम्म.
हे बघा माझ्यासारखी दिसती.
माझे कसले का असेना, पण तुझ्यासारखे फेगडे नाहीत ना.
फेकडेत काय माय?
मग.
ते बघा किती पांढरे शिपीत दिसते ते.
कुठे दाखव.
मग 2 तास घासते रोज मी दात.
हम्म.
हा काय या बघा माझ्यासारखी दिसते की नाही? नक्की कमेंटमध्ये सांगा कोणासारखी दिसती, माझ्यासारखी दिसती का यांच्यासारखी?
काय?
यांच्यासारखी नाही दिसत, माझ्यासारखी दिसती.
हम्म. तुझ्यासारखं.
गोरी गोरी आहे माझ्यासारखी.
हम्म. ये.
हा काय हा नाही?
नाही नाही.
हं.
किती गरमी रे उभी बघा.
बघ.
उठा ना, आणा ना काहीतरी खायला खायला.
त्या त्या मम्मीला विचार ना कोणासारखी म्हणून पोरगी. विचार बरं, विचार ना.
ती तर सारखीच म्हणेन मग.
विचार ना.
विचार ना, काय विचार.
विचार ना.
मम्मी कोणासारखी दिसती का? हा, त्याच्यासारखी तू बी दिसते मला बोलायला लागली आता.
<laughs>
हा? ही मोठी कोणासारखी दिसती?
मग ही तुझ्यासारखीच आहे, ही तुझ्यासारखी.
मग ती तर आहेच माझ्यासारखी मग.
मग
मग एक तुमच्यावर एक माझ्या. तेव्हा गावाला जाऊ.
संची, संची, बाळ कोणाचं आहे?
कुणाचं आहे बा? सांग बरं.
आपलं आहे ना?
माझं आहे का पप्पाचं आहे? कुणाचं आहे? कुणाचं सांग बरं. आपलं आहे का?
नाही.
हा.
आपलं.
<laughs> ते बी परत डायलॉग मारती.
<laughs>
माझं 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 माझी सांची नाही, माझं बाळ आहे.
माशा.
बघा लाडाची लाडू आहे.
संची.
सांची नाही, सांची नाही, पप्पाची बाळ आहे बाळ. ती पाय देईन.
पाय दिशील तू अशी उतर डबल माघारी.
<laughs> बाया लेकराला कमून असा आणि करायला लागला.
नसर कोण करतोय?
मग आधी म्हणत होता काठी घेऊ का म्हणा.
हा? हा?
हा, घेऊ का काठी म्हणा. घेऊ का? थांब थांब, आई तू आम्हाला सांगते म्हण.
आता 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 आता.
आता कशी हानती सांची. तू कुणाची बाई?
पप्पी घे.
माझी पप्पाची.
पप्पाची मग, पप्पाची मग,
सांची.
पप्पाची मग.
जाऊ दे, सांची बोलतच नाही, माझं बाळच आहे.
लाली लय भारी लावली तू.
मग अशी बोटाने घेती, अशी लावी ती. मग चाप्टर आहे ती बी. मी चालली म्हणती गावाला. हा, जा जा. तुम्हाला तेच काम आहे, दुसरं काहीच काम नाही. ते बाबा चालले, जा बाबा संग.
मी मी पाव पाव आणतो, तुला देत नाही आता.
हा, बाळाला ना सांची लावू नका.
हा, मग तू कोणाची आहे तू सांगायला? कोणाची आहे तू?
कुणाची सांची?
माझी एक मम्मीची. सांग लवकर.
नाही तर घेशील काढून. हा, लय बारा बापाचा आहे. बारा बापाचा.
<laughs> कोणाला म्हणते
<laughs> हा ना, कुणाची आहे रे?
अण्णा? कोणाला शिवाय देता?
आला काय सांग.
गिरणीवाला घेईन म्हणलं काढून सगळं.
गिरणीवाला, <laughs> गिरणीवाल्याला गहू कमी पडलेत का?
नाही, गिरणीवाले नाहीत काढून घेत.
उठून बसा, उठा.
हा, हे सगळं चांगलं काढून घेईन तो. याच्या बापाचा आहे.
उठावा. सारखं घरात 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 काय?
अहो नाही, हे सगळं काढून घेईन की हो.
हा.
आ? काय हे? काय हा, चल चल.
उठा आमच्या बाजू उठा.
जा आमच्या बाजून तिकडं जा.
तुम्ही उठा तुम्ही.
जा तिकडे आमच्या बाजून.
हा जा तिकडे, झोपू द्या आम्हाला आता. झोप आली आता आम्हाला. खाल्लाय आता शिरा परत भर पेले.
परत.
सुस्ती आली आता.
खाती झोपती, खाती झोपती, खाती झोपती.
काय काय तरी खाते नुसतं शिरा खाते आणि काय खाते शिराशिवाय दुसरं काय खायला. गेला उठा आता.
जा तिकडे.
उठ बाई उठ. सारखं झोपती, दिवसभर झोपती. रातचं मग रातचं खेळती. एक तर लाईट नाही काय नाही. बस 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 लय झालं आता.
फोन पे माझ्याकडे.
आकाकडे द्या, आका फोन पे मारायच्यात ना.
मोबाईल देऊ का? फोन पे मारशील का?
हो का इकडं बघा ना. त्या माणसाला म्हणायचं फोन पे, फोन पे मारू का? मोबाईलवर मारायचं फोन पे. काय फोन पेच नाही.
नाही, असं असं फोन पे फोनवर मारायचं माझं काय.
एक व्हिडिओ आहे ना, तेल बघा काय होतंय.
कुठे मोबाईल?
मोबाईल होता नाही काय माझ्याकडे.
अक्का, तिथं जाऊन मला फोन करशील का?
लय आबळ आलंय, पाऊस सारखा पाऊस चालू आहे इकडं.
जा त्या मारवाडीच्या नेते का तिथून?
सारखा पाऊस आहे चालू आहे.
होय रे.
कपडे वाळा ना काय व्हायना.
तिच्या दुकानातून नेते का?
बघा नक्की सांगा बाळ चांगलं आहे का कमेंट मध्ये.
हा.
कसं दिसतंय नक्की कमेंट मध्ये सांगा.
काय माझं नाही, तिथून ती दिवशी नेले तिथून.
हे बघा मुलगा पाहिजे होता पण काय करायचं, मुलगीच झाली.
इथं 30चा होता ना पियन.
अरे ती दिवशी दुकानातून नेले तिथून.
जाऊ द्या, मुलगी बी चांगली.
काय देऊ?
मुलगी जेवढी माया असती तेवढ्या मुलाला असती का?
100 रुपये मारू का इथं? देते का ती?
लय आबळ गज भरून आलंय.
आज देईन का पण?
रोज पाऊस चालू इकडं. कपडे वाळाना ना काहीच ना. लहान बाळ तर ऊन पाहिजे ऊन.
लहान बाळाला ऊन पाहिजे फिरायला काय?
आपण जाऊ दोघं.
ऊन नाही लागत का मग थोडं उन्हाला सकाळी काय टाकायला?
काय घेत तुला?
कपडे वाळतात का बाळा ते वाळतात का?
थोडा.
काय बघत आता मोबाईल मध्ये?
ते पैसे मारायचे फोन पेला.
गोळी होईल.
कुणाला मारायचे?
पैसे तुमचे सगळे.
अक्काला.
अक्काला मारायचे?
हम्म. हा का किती?
कुणाला टाकायला लागले?
100 रुपये टाकू का? काय काय म्हणले?
50 रुपये किलो. काय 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 करायचे? मिरच्या कुटायच्या काय? ह.
तुला खायला.
मला खायला.
लिंकाचे लाडू.
खरं खरं काय का?
हा. ते तुझंच कुठं चालले ना ते खोबरं.
मला वाटलं का मिरच्या.
नाही.
ह.
लिंकाचे लाडू.
लाडूच मला.
लाडू नाही.
ह.
ते तसलं ते पीठ खायला तुला काय म्हणते ते?
लाडूच लाडू खायला लाडू ते म्हणल्यावर मग काय नाही टेन्शन.
हा का टाकले तरी जाताना घेऊन जा.
काय?
हे नव्या चार्जर लावला होता काय तो?
कोणचा? हे मोबाईल लावला होता नवा चार्जर.
ती मोठी डबडे, ती मोठी.
सगळ्याला मोबाईलला चार्जर तर येतं त्याला, त्याचं त्याला काय काही.
हाय ती पोरगं असेल का तिथं?
हा, असते. हा.
सांचीकडे दे ती नेऊन.
ती चालली ना तिकडे.
सांची.
सांची, इकडे बाई.
सांची, सांची सगळं काम करती, मोबाईल आणती, चार्जर आणती. नुसतं मोबाईल घेऊन येत नाही, चार्जर आणती.
धर बरं
ए सांची.
सांची.
फोन पे पैसे आहेत का?
सांची.
काय करायचं?
आहे का म्हणते मी.
आहेत ना.
का खर्चील सगळे?
आहेत ना.
किती का दाखा बरं.
2-3 हजार आहेत.
2-3 हजारात बक्कळच मग.
बघ.
बक्कळच मग काय. मला द्या बरं खर्चाला. हा? सांची कडे दे ग, सांची लावती.
गेले.
चार्जिंग लाईटच नाही, काही नाही. सरका, उतरू द्या मला. सरका ना, उतरू द्या ना. आ.